नमस्कार, आपण पाहत आहात lokpriya News.
Maharashtra party तालुका उपाध्यक्ष पंढरपूर. आज उपअधीक्षक भूमी कार्यालय पंढरपूर या कार्यालयात आपण आलेलो आहे आणि यांचा संप चालू आहे. गेले 3-4 दिवसाला हा त्यांचा संप चालू आहे. त्यांचा संप कशासाठी चालू आहे, काय आहे, आपण आज जाऊन मॅडमशी चर्चा करून त्यांची माहिती घ्यायची, त्यांच्याशी आता आपल्याला बोलायचं आहे आणि त्यांच्या मागण्या काय ते आपल्याला बघायचं आहे. मागण्या काय मॅडम?
ॲक्च्युली हा संप आहे तो पुणे विभागीय भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचा संप आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्याने तीन मागण्या आहेत.
अच्छा, हां.
सुधारित वेतन श्रेणी मिळावी, त्यानंतर जी पदं रिक्त आहेत ती भरण्यात यावी आणि सुधारित आकृतीबंध.
बरं बरं. पदाची आकृती म्हणून.
हां, या प्रामुख्याने तीन मागण्या आहेत.
बरं
तीन मागण्यांसंदर्भात संप आहे.
बरं. मग याच्या आधी तुम्ही शासनाला काय लेखी वगैरे काय कळवलं नव्हतं?
25/2/2025ला लेखी दिलं होतं, परंतु कर्मचाऱ्यांचं असं मत आहे की त्यामध्ये काही सकारात्मक चर्चा झाली नाही.
बरं बरं.
त्यामुळे परत त्यांनी नंतर नोटीस देऊन त्या प्रश्नासंदर्भात नोटीस देऊन आता म्हणजे संपावर.
प्रत्येक वर्षी शासन रिक्त जागेचा अहवाल मागवतो प्रत्येक खात्याकडून, तर तुम्ही दरवर्षी त्यांना पाठवत नव्हता, तुमच्या खात्यामार्फत पाठवत होता.
हं, हं. हो हो, रजिस्टर करायला यापूर्वी ती कारवाई होतेच.
मग त्यावेळेला शासनानं ते जाहिराती वगैरे देऊन त्याची जागा भरायला पाहिजे.
आता त्याबद्दल जास्त मला सांगता येणार नाही, पण वारंवार ही रिक्त पदाच्या संदर्भात कळवलं जातं प्रत्येक ऑफिसला.
बरं, आता तुम्ही जे कुठल्या तुमच्या एक संघटना असेल की आता तुम्ही संपावर गेल्यानंतर ती तुमची जी संघटना आहे त्याची तुम्हाला काय लेखी वगैरे काय दिले का?
हं,
तुम्हाला तसं आम्हाला एक पत्र वगैरे काय तसं मिळालं म्हणजे आम्हाला काय की आम्हाला शासनाला कळवायचं आहे की इथं बाहेर लोकांना विनाकारण त्रास होतो.
हं, हं, हं. कर्मचारी संघटनेनं दिलेलं पत्र त्याची प्रती मिळून पुरवतो.
हो, त्याची एक आम्हाला परत दिली तर बरोबर.
ठीक, पुरवतो. देतो.
एक थोड्या वेळाने देतो.
चालेल, हो.
आज तारीख घ्या.
तुम्ही कशासाठी इथं या ऑफिसला आलाय?
या ऑफिसला मी रवी त्र्यंबक चांडोले नकाशा पाहिजे आहे खरेदी खतासाठी.
हां, बरं
यांकडे घालतो पंढरपूर नकाशा मला पाहिजे आहे.
बरं.
तुमचं नाव गाव सांगा.
पंढरपूरचा नकाशा मला मिळावा.
नाव गाव सांगा.
रवी त्र्यंबक चांडोले,
तुमचं नाव सांगा.
हं.
पंढरपूर.
हां.
मला खरेदी खतासाठी नकाशा पाहिजे आहे.
हां.
त्या नकाशाकरता मी इथं रोज येतोय अभिलेखीला.
हां.
तो संप आहे म्हणून सांगतात, रोज येईल तेव्हा. मी म्हणलं केव्हा भेटणार आहे तसं सांगता येत नाही, बेमुदत संप आहे, त्यामुळे ती कधी मिळेल हे सांगू शकत नाही.
बरं, त्याच्यामुळं आता तुमची पुढची कामं काय?
त्यामुळे ती आता संप मिटल्याशिवाय माझं काम होऊ शकत नाही.
हो, खरेदी तुमची खरेदी होऊ शकत नाही.
ते मला मिळावा लवकरात लवकर. त्यामुळं हां,
जर तुमच्या ते जर ती खरेदीचा व्यवहार जर त्या ह्याच्यात असेल, तुमच्या वायद्यात असेल, वायद्याच्या पुढे
नाही नाही त्याचा काय अडचण नाही, वायद्याचा विषय नाही, पण मला द्यायचंच आहे.
तुम्हाला त्यासाठी पाहिजे. मी प्रकाश सरदारे निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने शासनाचं असं आवाहन करत आहे की जे कर्मचाऱ्यांनी जो संप केलेला आहे त्याचा लवकरात लवकर त्यांनी शासनाने त्याच्याशी बैठक लावून त्यांचा लवकरात लवकर त्या मागण्यांचा निपटारा करून जनतेला जो होणारा त्रास आहे, जनतेला जे यामुळं ह्याच्यापासून जे अधिकारी कर्मचारी वेठीस धरतात ते त्यांची लवकरात लवकर त्यातून मुक्तता व्हावी आणि जनतेची कामं सुरळीत पार पडण्यात यावी, त्यासाठी शासनानं लवकरात लवकर याची दखल घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन लवकरात लवकर या तोडगा काढून हे काम संप पाठीमागे घ्यायला लावून आणि लवकरात लवकर जनतेची कामं मार्गी लागावीत असं आमच्या निर्भय पार्टीच्या वतीनं आमचं आव्हान आहे.
सकारात्मक निर्णय घेऊन
जनतेच्या कामासाठी निर्भय महाराष्ट्र हे जनतेच्या कामासाठी
पार्टी निर्भय महाराष्ट्र संघटना आम्हाला सर्वतोपरी सहाय्य करीत आहे.
संघटना
आमचं उर्वरित कामासाठी त्यांनी आम्हाला असं सहकार्य करावं व लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
राहून कामं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा lokpriya News.